नुसतं शो शायनिंगला ते जेसीबी सी बी उतरवायचं पोखलन उतरवायचं आणि हे असं हे हे आता कोणाला दाखवलं तर पडणार आहे का हे तुम्हाला पटतं का बाबा हे हे वाटतंय काढलं हे मग तुम्हाला प्रत्येक विलाला शिव्या द्यायच्या आणि बोलणी खायची कशाला गरज पडते तुम्हाला नाले सफाई साथी पाच दिवसांचा अल्टिमेटम देत नाले सफाई जर नीट झाली नाही तर केडीएमसी अधिकारी आणि कंत्राटदारांची कोणतीही हयगय केली जाणार नसल्याचा संतप्त इशारा कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिलाय पावसाळ्याच्या तोंडावर शहरातील नालेसफाई व्यवस्थित झाल्या नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी आमदार भोईर यांच्याकडे केल्या होत्या याच पार्श्वभूमीवर आमदार भोईर यांनी कल्याणातील प्रमुख नाल्यांची आज पाहणी करत के हा इशारा दिलाय पावसाळ्याला अवघे काही दिवस शिल्लक का आहेत मात्र कल्याण पश्चिम विश्वनाथ भोईर यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या त्याची दखल घेत आमदार भोईर यांनी आज तातडीने कल्याण पश्चिमेतील स्टेशन रोड आणि बैल बाजार येथील प्रमुख नाल्यांची के अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली आहे यावेळी या नाल्यांमध्ये कचरा तसा साचलेला आढळून आल्यानं संतप्त झालेल्या आमदार भोईर यांनी केडीएमसी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरल्याचं चा दिसून आलंय यावेळी के शहर अभियंता अनिता परदेशी कार्यकारी अभियंता घनश्याम नवांगुळ आणि इतर अधिकारी उपस्थित होते काही कल्याणच्या जागरूक नागरिकांनी मला या दोन नाल्यांचे फोटो पाठवले होते त्याची सहनिश्च शा करण्यासाठी मी इमर्जन्सी इथं आलो होतो तर जे फोटो त्या नागरिकांनी पाठवले होते आणि त्यांनी सुचवलं होतं की ही नाले सफाई गेल्या वर्षी झालेली आहे की आता झालेली आहे तर ते प्रत्यक्ष बघायचं होतं ते आता बघितल्यावर तुम्ही पण माझ्या साक्षीला आहेत ते बघितलं तर तिथे कुठलीच सफाई झालेली आहे असं वाटत नाही आहे जसेच्या तसे नाले भरलेले आहेत त्यामुळे आता आपल्या एक्झिक्युटिव्ह ऑफिसर इथे नवंगूळ साहेब आहेत सिटी इंजिनियर मॅडम आहेत त्यांच्यासमोरच मी सांगतो गुरुवारी आपण पुन्हा पूर्ण नाल्यांची जेवढे नाले आपले मोठे नाले आहेत ते स्टार्ट एंड आपण पूर्ण नाल्यांची पाहणी करणार आहोत आणि त्याच्यात जर दिरंगाई आढळली किंवा जर ते नाले साफसफाई व्यवस्थित केले नसतील तर ठेकेदारावरती कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये लगेचच्या लागेल आणि जे ऑफिसर असतील हे लक्ष ठेवायला जे डेप्युटी असतील जे जे पण असतील मग ते कोणी मोठे ऑफिसर असू दे कारण हे प्रशासनाचं काम आहे प्रशासनानं हे काम केलं पाहिजे त्यांचं काम आहे आपण जनतेचे लाखो करोडो रुपयाचं टेंडर काढतो आहे मग हे ठेकेदार फक्त जे सी जेसीबी उतरवणार त्याचे फोटो काढणार एका ठिकाणी गाळ साफ करणार ते चकाचक फोटो पाठवणार आणि मग सांगणार की नाले सफाई झाली हे बिलकुल चालणार नाही स्टार्ट टू एंड नाले आपण बघणार गुरुवारी तुमच्या साक्षीनेच बघणार आणि त्याच्यात जर काय गडबड आड आढळली तर मग अधिकारी आणि ठेकेदार यांची काही खैर नाही मग काही काही ठेकेदारांचं असं पण असतं की पावसा एक एक पाऊस आला तर त्याच्यामध्ये वाहून जातो सगळा कचरा आणि त्यांना पूर्ण बिल मिळतं हीच जाते नाही ते आता बंद केलं जाईल त्यांचं बिल आता जोपर्यंत पावसाला अर्ध्यावरती येत नाही आणि जर त्याच्यामध्ये फॉल्टे आढळला तर त्याचं बिलच देता येणार नाही आणि देऊच नाही अशी प्रोसिजर मी करायला सांगतो ऐकताना त्यांना ते बिलच भेटणार नाही जोपर्यंत अर्धा पावसाला पूर्ण होत नाही तोपर्यंत ठेकेदाराला कुठलंही बिल द्यायचं नाही आणि झालं काय प्रॉब्लेम झाला तर त्याच्या ह्याच्यातून ते पैसे वसूल करायचे कारण ते जनतेचे पैसे आहेत आपल्याला काय फुकट आलेले पैसे नाही पब्लिकचे पैसे येते पब्लिकचे पैसे आपण असे कोणालाही वाटत नाही सुटणार आपण ते पैसे थांबवलेत पाहिजे जोपर्यंत पूर्ण पावसाला संपत नाही तोपर्यंत अजिबात बिल द्यायचं नाही किंवा आर... त्याला जर द्यायचं असेल कामगारांसाठी तर अर्ध बिल द्यायचं बिल तसंच ठेवायचं आता त्या अधिकाऱ्यांना विचारा तुम्ही आता तो ठेकेदार कोण येते त्यांनी सांगितलं मला त्याचं मी बघतो गुरुवारी काय नाटक आहे त्याचं मग दाखवतो त्याला माझं काय फिरते आहे पुन्हा आठ दिवसात गाव तसाच कचरा वाहून येतोय पण आम्ही परत सूचना दिलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टर्स लोकांना ह्या आठवड्यात पुन्हा एकदा सेकंड राऊंड नाही नाले सफाई करून घेतल्या बाजूला बघू शकता साहेब तुम्ही अजूनही कचराचा काही पार्ट इथे ठेवलेला आहे ड्राय झालेला उचलून घेतला होता आता परत हा आलाय आठवड्यात परत क्लीन करून घेणार काही काही की एक पाऊस पडून गेल्यानंतर गाळ वाहून जाईल आणि नाही नाही ना, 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 आम्ही स्वतः आम्ही स्वतः फिरत फिर, आहोत फिर मी स्वतः सगळीकडे फिरते एका दुसरं लोकेशन आता काल आम्ही याच लोकेशनला व्हिजिट केली इथे काही ड्रेन्स आहेत छोटे नाले ते राहून गेलेले होते ते लोक आमच्या लोकांनी केले नव्हते तिथे सूचना दिल्या होत्या तुमची साधारणतः या ज्या ठिकाणी आहे जरीमरी नाला हा साधारणतः दहा मे ते सतरा मे अठरा मेपर्यंत आम्ही प्रोक्लेन उतरवलं होतं हा दरवरी उरणारा वाहत येणारा गाळ हा पूर्ण आम्ही सहा महिने पावसाचे पूर्ण दिवस आम्ही साफ करतच राहणार आहे ही कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि माननीय आमदार साहेबाने जे आम्हाला निर्देश दिले त्यांचं आम्ही तंतोतंत पालन करू आणि कठोर कारवाई जर आवश्यकता पडल्यास ठेकेदारांवर सुद्धा कठोर कारवाई करू कधी करणार सर काल कल्याणपूर्वी देखील हो आम्ही माननीय शहरा बेंदा यांनी दिलेल्या निर्देशानुसार एकतीस मे नंतर प्रत्येक जर जो सफाई सफ़ाई नाही आहे त्याच्यावर दंडात्मक कारवाई करणार आम्ही करणार आहोत